मला एक सांगा, उरमोडी धरणातली पाणी उरमोडी कॅनलला जाते, बरोबर आहे? जर ते सामान्य शेतकरी, गरीब शेतकरी जर त्याचे पैसे भरत असतील तर त्या लोकांना शासनाने पाणी सोडलं पाहिजे. शासनाचे अधिकारी जर सांगत असतील की बाबा आमदाराची शिफारस आणा, तर याचा अर्थ काय? पाटकरी ते आहेत का आमदार जयकुमार गोरे पाटकरी?
आता नितीन गडकरींची सुद्धा सभा घेतली, जानकर साहेबांची पण सभा घेतली, मोदींची सभा घेतली, तरी जनतेमध्ये तुतारीचा आवाज आहे, काय सांगता?
ते आत्ताच मगाशी भाषणात मी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की महागाईचा विषय असेल, तरुणांना रोजगाराचा विषय असेल किंवा संविधान बदलायचा विषय, अनेक मुद्दे आहेत, अनेक मुद्दे, एवढे मुद्दे आहेत की कसल्याही परिस्थितीत आता कमळ फुलत नाही.
आता जी सभा तुम्ही गोंदवल्यात घेतली, या भागात नरवणे, काळेवाडी, लोधवडे या भागात कॅनल आलाय, तरी त्या भागातले जनता तुमच्या सोबत आहे.
मगाशी सांगितल्याप्रमाणे की पाटकरी यांनी प्रश्न विचारला की पाटकरी कोण? जर लोक पैसे भरत असतील, लाईट बिल भरत असतील तर त्यांना पाणी सोडायचं म्हणलं तर ते आमदारांना विचारावं लागतं. हे सगळ्यात मोठे आपल्या माणखटाव दुष्काळी भागातील शोकांतिका.
सातत्याने त्यांच्यावर जलनायकांवर टीका करताय की टँकर आज शासनाचे सुरू आहेत, तुम्ही सुद्धा
त्यांना असं धरून चाला की ते जलनायकच आहेत, मिशीवाला आणि दाढीवाला दोघं बी जलनायक असं धरून चालला. पण मला एक सांगायचं की एकशे पाच गावापैकी एकाहत्तर गावामध्ये टँकर का लागतो? खटाव तालुक्यामध्ये चौऱ्याहत्तर गावापैकी शेहेचाळीस गावात टँकर का लागतो? याचं उत्तर आमदार.
तुम्ही तुतारीचा प्रचारासाठी बिजवडी किंवा गावोगावी सभा घेताय, त्याला प्रतिसाद मोठा मिळतोय, काय सांगाल?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि तुतारी शरद पवार पवार साहेबांची त्र्याऐंशी वर्षाच्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या तरुण योद्ध्याची ही तुतारी आहे. आणि लोकांना आता हुकुमशाही पद्धत बंद करायचे, भाजपचं ही दादागिरी बंद करून टाकायचे, महागाई वाढलेली आहे आणि शेतकरी अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. त्यामुळे लोकांनीच निर्णय घेतला, लोकांनीच हे इलेक्शन ताब्यात घेतलं.
आता माढ्यात तुतारीचा आवाज घुमतो सगळीकडे, सगळ्यांना वाटतं की तुतारी निवडून येणार, परंतु भाजपचे काही कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली असता ते म्हणतात की रणजित निंबाळकर दीड लाखाच्या फरकाने निवडून येतील. काय सांगा?
घोडान मैदान लांब नाही, आपल्याला सात तारखेला कळेल. सात तारखेला लोकांचा जो उत्स्फूर्तपणा दिसेल तो तुतारीचा आहे का कमळाचा आहे हे तुम्हाला दिसेल.
दुसऱ्या बाजूला प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, रणजित देशमुख एका स्टेजवर दिसतात, मात्र तुम्ही स्वतंत्र यंत्रणा लावली का सगळ्या?
तो आम्ही सगळे घटक पक्षात आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, प्रत्येकाची राजकारणातली पद्धत वेगळी, प्रचार करायची पद्धत वेगळी. मी हमेशा पाठीमागच्या वेळेस पण दोन हजार एकोणीसला पण मी प्रचार यंत्रणा माझी सेपरेट लावली होती. काय होतं की वरती स्टेजवर बसल्यावर खुर्चीवरून वाद होत असते, ते मला काही त्यात घुसायचं नाही आणि मी माझ्या मनाप्रमाणे कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी माझी सेपरेट यंत्रणा प्रचार करतो.
मोहिते पाटलांना किती मताधिक्य मानलं?
माणमधून कमीत कमी पंधरा ते वीस हजार मत मताधिक्य शंभर टक्के मिळू शकते.